पोट साफ होत नाही, पोटाचे आरोग्य बिघडलेले आहे तर फायबर खा. कोलेस्ट्रॉल वाढलेले आहे, फायबर खा. वजन वाढते, फॅट लॉस करायचा आहे, फायबर खा. काय आहे हे फायबर? तर आज जाणून घेऊ फायबर म्हणजे नेमकं आहे तरी काय, त्याचे प्रकार, कुठून मिळते, किती खावे, उपयोग किंवा फायदे काय काय आहेत. तसेच सगळे कळते पण वळत नाही, म्हणून 5 प्रॅक्टिकल आयडिया दररोज जेवणात फायबरचे सेवन वाढवण्यासाठी. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुमचा वेळ वाया जाणार नाही. हॅलो, मी डॉक्टर स्वाती, हेल्थ कोच. यापूर्वी आपण सर्व काही प्रोटीनबद्दल, सर्व काही कार्बोहायड्रेट आणि फॅटबद्दल हे व्हिडिओ पाहिले असतीलच, नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक शेअर करते, नक्की पहा. आणि आज सर्व काही फायबरबद्दल, चला तर मग फायबरबद्दल संपूर्ण माहिती घेऊया. फायबर म्हणजे तंतू किंवा कोंडा किंवा साल. हे एक विशेष प्रकारचे कार्बोहायड्रेट आहे जे पचत नाही किंवा शरीरास पचवता येत नाही, परंतु आपले पचनाचे आरोग्य मात्र सुधारते. हे फायबर आपल्या आतड्यातील चांगले बॅक्टेरिया यांचे अन्न असतात. जेव्हा आपण फायबर खातो ते पचत नाही, परंतु चांगले बॅक्टेरियांचे पोषण आणि वाढ होते. ते आपल्या शरीराचे पाचन, आरोग्य, हार्मोनचे मेंटेन करणे आणि गट हेल्थ सुधारते. गट म्हणजे आतडे, हे आपला दुसरा ब्रेन म्हणजे मेंदू आहेत, त्यामुळे इतके महत्त्वाचे आहेत फायबर. फायबरमध्ये 0 कॅलरीज असतात, परंतु पोट भरल्याचे समाधान देतात. त्यामुळे वजन कमी करायला व नियंत्रित ठेवायला मदत करते. तसेच निरोगी राहण्यास मदत करतात. फायबर 2 प्रकारचे असतात, पाण्यात विरघळणारे व पाण्यात न विरघळणारे. आपल्याला निरोगी शरीरासाठी आवश्यक दोन्ही फायबर असतात. यानंतर पाहूया दोन्ही प्रकारचे फायदे व स्रोत. प्रथम पाहूयात पाण्यात विरघळणाऱ्या फायबर. त्यालाच सुलभ फायबर किंवा वॉटर सोल्युबल फायबर असेही म्हणतात. हे फायबर पाण्यात विरघळतात व जेल सारखा पदार्थ तयार करतात. नंतर हे जेल फॅट व शुगर यांना चिकटतात, त्यामुळे त्यांचे शरीरात पोषण कमी प्रमाणात होते. त्यामुळे रक्तातील साखर नियंत्रित ठेवते. त्यामुळे डायबिटीजला प्रतिबंध व नियंत्रण करू शकतो. तसेच फॅट शोषण कमी करतात, त्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी करायला सुद्धा मदत करते. म्हणून हृदयरोग असणाऱ्यांना सुद्धा फायदेशीर असतात फायबर. स्रोत म्हणजे कुठून मिळतात? सोल्युबल फायबर हे बीन्स आणि लेग्युम्स म्हणजे मूग, मटकी, उडीद, मसूर, तूर, वाल, हुलगा, घेवडा, राजमा इत्यादी पदार्थांमध्ये सोल्युबल फायबर भरपूर प्रमाणात असतात. तसेच या पदार्थांसोबत प्रोटीन सुद्धा मिळते.
यासोबत बरीच फळे आणि भाज्या यामध्ये सुद्धा फायबर असतात. दुसरा प्रकार आहे इनसोल्युबल फायबर, म्हणजे पाण्यात न विरघळणारे फायबर. यालाच कठोर फायबर असेही म्हणतात. हे फायबर पाण्यात विरघळत नाहीत, उलट फुगतात, स्पंजसारखे पाणी शोषून घेतात. त्यामुळे पोट भरल्यासारखे वाटते व जास्त जेवण म्हणजेच ओव्हर इटिंग याला प्रतिबंध करते. इनसोल्युबल फायबर पाचन संबंधी आजार जसे की कॉन्स्टिपेशन, मूळव्याध, भगंदर, IBS म्हणजे इरिटेबल बॉवेल सिंड्रोम इत्यादीपासून बचाव करते. तसेच चांगल्या बॅक्टेरियांचे पोषण झाल्यामुळे हार्मोनल बॅलन्समध्ये सुद्धा मदत करते. त्यामुळे म्हटले जाते, जर पोटाचे आरोग्य उत्तम तर तुम्ही स्वस्थ आणि निरोगी. तर इनसोल्युबल फायबरचे स्रोत म्हणजे कुठून मिळतात हे पाहूयात. कोंड्यासकट गहू, ज्वारी, मका, ओट्स, नाचणी, बाजरी इत्यादी. तसेच नट्समध्ये बदाम, शेंगदाणे, अक्रोड इत्यादी. बिया यामध्ये जवस आणि चिया सीड्स यामध्ये भरपूर फायबर्स असतात. फळे शक्य आहेत ती सालासकट खा. सर्व प्रकारच्या भाज्या आणि सॅलड्स. बऱ्यापैकी अन्नधान्यामध्ये दोन्ही प्रकारचे मिक्स फायबर असतात. साल किंवा कोंडा आहे यामध्ये इनसोल्युबल फायबर व आतील गाभ्यामध्ये सोल्युबल फायबर असतात. त्यामुळे पूर्ण अन्न खाण्याची सवय लावा. साल किंवा कोंडा काढून टाकू नका. जेव्हा फक्त कोंडा काढतो तेव्हा 80% पोषण घटक कमी होतात. जसे की मैद्याऐवजी गव्हाचे पीठ, पांढरा तांदूळऐवजी लाल तांदूळ किंवा पीठ वापरताना न चाळता वापरणे, थालीपीठामध्ये भाज्या घालून खाणे. फक्त दुग्धजन्य पदार्थ आणि प्राणीजन्य पदार्थामध्ये म्हणजेच नॉनव्हेजमध्ये, मैदाजन्य पदार्थामध्ये झिरो फायबर असते. म्हणून यासोबत भाज्या, सॅलड भरपूर प्रमाणात सेवन करा, म्हणजे ते फायबरचा बॅलन्स मेंटेन करतील. खाली डिस्क्रिप्शनमध्ये 100 ग्रॅम पदार्थामध्ये किती फायबर व किती कॅलरीज आहेत हे शेअर करते, नक्की चेक करा. आता पाहूयात दररोज आपल्या शरीराला फायबरची आवश्यकता किती असते. साधारणपणे प्रत्येक व्यक्तीस दररोज 25 ते 35 ग्रॅम फायबरची आवश्यकता असते. परंतु आपण किंवा साधारणतः 5 ते 10 ग्रॅमपर्यंतच फायबर सेवन केले जातात. तर फायबरचे महत्त्व समजल्यानंतर लगेच खूप सारे फायबर ॲड करू नका, हळूहळू प्रमाण वाढवा. अचानक फायबर वाढवल्याने गॅसेस किंवा पोट डंब होऊ शकते. सर्व कळले की खाणे आवश्यक आहे, खूप आरोग्याचे फायदे आहेत, पण आता करायचे नेमके काय? तर जाणून घेऊयात 5 प्रॅक्टिकल आयडिया ज्या तुम्हाला आहारातील फायबर ॲड करण्यासाठी मदत करते. तर सर्वात प्रथम आहे, दररोज 1 ते 2 भाज्यांचे पूर्वीपेक्षा जास्त प्रमाणात सेवन करा. शक्यतो सुक्या भाज्या किंवा एक वाटी सॅलड नक्की ॲड करा.
दुसरी टीप आहे 1 ते 2 फळ जेवणाच्या मध्ये खा. तिसरं आहे नट्स म्हणजे बदाम, अक्रोड, शेंगदाणे इत्यादी व जवस, चिया सीड व इतर बिया 1 ते 2 चमचे दररोज घ्या. चौथी टीप आहे एक प्रकारची डाळ किंवा कडधान्य किंवा 1 वाटी घट्ट डाळ व 1 वाटी उसळ, मोड आलेले पदार्थ यांचे प्रत्येक जेवणामध्ये ॲड करा. पाचवी टीप आहे पूर्ण अन्न म्हणजे कोंड्यासकट किंवा सालासकट पदार्थ खाण्याची सवय लावा. जर यावरील आयडिया वापरल्यास सोबत आपल्याला विटॅमिन्स, मिनरल भरपूर प्रमाणात मिळतील, तसेच पोटाचे व हृदयाचे आरोग्यसुद्धा सुधारेल. फायबरसोबत पाण्याचे योग्य प्रमाणात सेवन करणे आवश्यक असते. तर दिवसभरात 10 ते 12 ग्लास पाणी प्यायला विसरू नका. आशा आहे तुम्हाला फायबरचे महत्त्व, फायदे समजले असतीलच. आपल्या आहारात फायबरचे सेवन वाढवण्यासाठी वरील 5 आयडियांचा वापर करू शकता, ज्यामुळे तुमच्या आहारातील पोषण तत्व वाढून स्वस्थ व आजारमुक्त आयुष्य जगू शकता. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. आहार, व्यायाम आणि निद्रा हे आरोग्याचे 3 आधारस्तंभ आहेत असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. आहाराबद्दल माहिती आपण पाहिलीच असेल, त्यासोबत तुमच्यासाठी बेस्ट वर्कआउट कुठला व चांगली आणि गाढ झोप घेण्यासाठी काही टिप्स या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक शेअर करते, नक्की चेक करा. तर लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वस्थ आणि मस्त राहा. धन्यवाद.